दर्शको नमस्कार. खऱ्या अर्थानं पंढरपूरची जी निवडणूक चर्चेत आली त्या पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्या प्रणितीताई भालके आपल्या समोर आहेत. खरं तर आपण या चर्चेच्या माध्यमातून पंढरपूरचं नेमकं व्हिजन काय असणार आहे, पंढरपूरची राजकीय पार्श्वभूमी खूप वेगळी आहे, पंढरपूर हे संतांची भूमी मानलं जातं आणि याच्यामध्ये राजकारण करत असताना अनेक चांगले वाईट अनुभव होत असतात आणि हे सगळे चांगले वाईट अनुभव पाठीशी घेऊन पंढरपूरच्या राजकारणाची वाटचाल करत असताना त्यांचं व्हिजन नेमकं काय असणार आहे ते आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ताई, आपलं या पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर पंढरपूर नगरपालिकेचं आरक्षण जाहीर झालं आणि पंढरपूर नगरपालिकेचं आरक्षण जाहीर होत असताना नगराध्यक्ष पदासाठी खुल्या प्रवर्गासाठी महिला हे आरक्षण आलं आणि ते आल्यानंतरच डॉक्टर प्रणिता भालके यांचं नाव अगदी चर्चेमध्ये आलं. हे नेमकं कशी सुरुवात झाली याची?
खरं तर असं म्हणजे कुणाला वाटलंच नव्हतं की खुल्या प्रवर्गाला हे आरक्षण सुटल, पण अचानक हे जाहीर झाल्यानंतर खरं तर मी त्या दिवशी इथं पंढरपूरला पण नव्हते, करकंब दौऱ्यावर होते आणि ग्राउंडच्या खाली जे महिला आहेत त्या सर्वसामान्य, त्यांनी मला फोन करून सांगितलं की ताई आम्हाला तुम्ही उमेदवार म्हणून पाहिजे आणि ओपन आरक्षण इथं आपल्या जागेवरती पडलेलं आहे.
आणि ते अचानक असं नाही होणार, मग याला काय ठरवून झालं, इतका जनार्दन आणि इतकं ते वेगानं आलं की सगळीकडे त्याची चर्चा झाली आणि या नावाची ज्या चर्चा आली आणि ती चर्चा आल्यानंतरच समोरच्या विरोधकांकडून राष्ट्रीय पातळीवरून मोठ्या राजकारणाकडून खालच्या पातळीवर अनेकांना लक्ष घालावं लागलं. काय नेमकं प्रणिती भालके या नावामध्ये काय वेगळं पण आहे असं?
तसं बघायला गेलं तर 2014 पासून मी खाली ग्राउंडला काम करत आलेले आहे आणि त्या त्यावेळेस तिथल्या खाली भागातल्या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या त्यांच्या समस्यावर मी नेहमी वेळोवेळी आवाज उठवलेला आहे आणि कुठेतरी एक ती आपलीपणाची भावना त्यांच्या मनात कदाचित असावी, त्यामुळे त्यांनी माझं नाव स्वतः हे पुढे आणलेलं आहे लोकांनी.
म्हणजे खरं तर लोकमानसातला चेहरा ही जी तुमची ओळख आहे जी नानांपासून तुमच्यापर्यंत आली आहे त्या ओळखीचा फायदा ते कामाची पावती म्हणून खरं तर पुढे तुमचं नाव चर्चेत आलं. हे सगळं होत असताना पंढरपूर नगराध्यक्ष पदाची तुम्ही नगर निवडणूक लढवत आहात. ही निवडणूक लढवत असताना पंढरपूरचं काय व्हिजन घेऊन पुढे जाता लोकांमध्ये मिसळत असताना? तर
तसं खरं म्हणजे पंढरपूरच्या विकासाचं व्हिजन घेऊनच त्या विकासाच्या मुद्द्यावरच मी इथं उतरलेले आहे या रणांगणामध्ये. तर आज आपण बघतोय की गेली 40 वर्ष तेच सत्ताधारी आहेत आणि मागचा 9 वर्षाचा काळ प्रशासनाचा बघितलेला आहे. प्रशासन पण त्यांचंच होतं, म्हणजे वर सरकार त्यांचं असताना सुद्धा पंढरपूरचा म्हणजे तीर्थक्षेत्राच्या मानाने पंढरपूर शहराचा जो विकास व्हायला पाहिजे होता त्या क्षमतेने विकास अजिबात झालेला नाही. आज आपल्या शहराला बेसिक सुविधा सुद्धा नगरपालिकेच्या मार्फत उपलब्ध होत नसतील ही खरं तर खूप लाजिरवाणी गोष्ट आहे की म्हणजे धूळपूर म्हणतात लोक पंढरपूरला.
तर
धुळपूर असेल किंवा खड्डेपूर असे
खड्डेपूर, धुळपूर अशा उपमा देतात, तेव्हा कुठेतरी मनाला वेदना होती की बाबा तीर्थक्षेत्र आहे जे विठ्ठलाचं दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारं आपलं पंढरपूर आहे आणि त्याला कुठेतरी असं म्हणजे ज्यावेळेस बोललं जातं तर तेव्हा तो एक वेदनादायी वाटतं की आपला शहराचा विकास झाला पाहिजे आणि अतिशय स्वच्छ, सुंदर आणि एक राष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरची ओळख स्वच्छ शहर म्हणून व्हावी अशी मनामध्ये इच्छा आहे.
खरं तर तुम्ही सांगली पंढरपूरचं हे खड्डेपूर आणि धुळपूर म्हणून असेल, मग इथले लोकप्रतिनिधी म्हणून नानांना काही काळा या ठिकाणी वेळ संधी दिली होती पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाने, मग नानाकडून काही काम राहिलं असं वाटतं का त्यावेळेस?
नाही, नानांच्या वेळेस बघा आपल्याकडे 2 वर्षाचा, 2.25, 2.5 वर्षाचा काळ आपल्याला मिळाला होता. त्या काळामध्ये पंढरपूरमध्ये बऱ्याचशे जी कामं पंढरपूरच्या दृष्टिकोनातून व्हायला पाहिजे होती ती झालेली आहेत. मग पंढरपूर शहरालगतची कामं असू द्या, रस्त्याची कामं असू द्या, आपल्या महापुरुषांच्या पुतळ्याची कामं असू द्या, मग त्यात आपल्या ज्योतिबा फुलेंचा पुतळा असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असू द्या. नानांच्या काळामध्ये आपलं जिजामाता उद्यानाचं काम पण मंजुरीला गेलं होतं. तसंच आपल्या अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला पण नानांनी मंजुरी करून पुतळा सुद्धा आणलेला आहे. पण इथल्या राजकीय स्वार्थापोटी काही राजकारण्यांच्या हस्तक्षेपामुळे तो आज रखडला गेलेला आहे. आणि हाच नानांच्या विचारांचा वसा आणि वारसा आम्ही पुढे घेऊन जाणार आहेत. जी काही नानांच्या काळात अपुरी कामं राहिलेली आहेत तीच पुढे आपल्याला पूर्ण करायची आहेत आणि केवळ शहराचा विकास ह्याच मुद्द्यावर मी या इलेक्शनमध्ये उतरलेले आहे.
खरं तर डॉक्टर प्रणिता भालके हे नाव चर्चेत आल्यानंतर विठ्ठल परिवार एकत्र येण्यासाठी अनेक चर्चा झाली आणि त्याचे प्रयत्नही झाले. विठ्ठल परिवार काही दिवस एकत्रित आला, मला वाटतं फार तर 2 दिवस तो एकत्रित आला असावा. नंतर नेमकं डॉक्टर प्रणिता भालके यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी आल्यानंतर आणि सगळ्या घडामोडी सुरू असताना विठ्ठल परिवार मग नेमकी माशी कुठे शिंकली या सगळ्या एकत्रीकरणामध्ये?
नाही, मला असं काही म्हणजे विठ्ठल परिवार एकच आहे सध्या. बघा, म्हणजे सर्व लोकांचा आशीर्वाद वरिष्ठांचा माझ्यासोबत आहे आणि विठ्ठल परिवारातील घटक म्हणजे कोणीतरी नेते मंडळी नाही तर सर्वसामान्य लोक पण आहेत ना त्याच्यात, आणि ती भक्कमपणे माझ्या पाठीमागं आहेत. त्यामुळं विठ्ठल परिवार वेगळा आहे असं मला काही वाटत नाही.
नाही, साधारण विठ्ठल कारखान्याचा जो चेअरमन असेल तो इथला विठ्ठल परिवाराचा नेता मानला जातो. विठ्ठल परिवार आपण पाठीमागचं राजकारण बघितलं असेल, लोकसभेचं पाहिलं असेल, विधानसभेचं पाहिलं असेल, त्यात मग आमदार अभिजितआबा पाटील असतील, चेअरमन कल्याणराव काळे असतील, भगीरथदादा असतील किंवा राजूभाऊ पाटील असतील, आणखीन आपले दिलीप बापू धोत्रे, हे सगळा एकत्रित विठ्ठल परिवार आहे. हा एकत्रित आला मग नंतर दुभंगला कुठल्या विषयावर, की प्रणिता भालकेला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या विषयावर दुभंगला की पुढच्या राजकीय चालरीतीसाठी दुभंगला?
नाही, माझ्या विषयावर दुभंगला असं मला तर काही वाटत नाही. कारण तसं बघायला गेलं तर वरिष्ठ नेते मंडळी सोडून विठ्ठल परिवारातील एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी ह्या फील्डला उतरलेली आहे. कारण काम करत असताना तळागाळातील लोकांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची संधी मला इथं मिळालेली आहे नाण्यांच्या जाण्यानंतर, आणि एक कार्यकर्त्याची ही इलेक्शन आहे, त्यामुळं वरिष्ठ लोकांचा म्हणजे मला हे वाटत नाही.
बरं, म्हणजे कार्यकर्ता म्हणून नेत्यांना काय आव्हान करा विठ्ठल परिवारातले?
मी आव्हान वगैरे त्यांना काही नाही, ते सोबत आहेत, त्यांचा आशीर्वाद फक्त मी लढतच आहे आणि मी माझ्या सर्वसामान्य लोकांसाठीही लढा उभारलेला आहे आणि त्यांचा आशीर्वाद नक्की माझ्या पाठीमागं आहे आणि तो ठेवावा अशी इच्छा आहे. म्हणजे 100% देतील.
अभिजित पाटील आशीर्वाद देतील? खरं तर पंढरपूर नगरपालिकेची जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये पंढरपूरचा कॉरिडॉर आहे हा खूप चर्चेचा विषय आहे. नगराध्यक्ष म्हणून भालकेंची कॉरिडॉरबद्दल काय भूमिका असेल?
हे बघा, ह्या अगोदर पण नानांनी वेळोवेळी तिथल्या लोकांच्या त्यांना विचारात घेऊनच तिथं ती भूमिका मांडलेली आहे. आज देखील जे काही 600-750हून बाधित लोक आहेत त्या लोकांना प्रत्येक वेळेस तिथं जाऊन त्यांना विचारात घेऊन त्यांना त्यांच्या एकीकरणानेच पुढचा जो काही कॉरिडॉरचा विषय होईल तो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
कॉरिडॉर झाला पाहिजे ना झाला पाहिजे?
मी तेच सांगते ना तुम्हाला की कॉरिडॉर व्हावा की नाही व्हावा हा तिथल्या लोकांना धरून जे काही बाधित आहेत त्या लोकांना हाताशी धरून त्यांचा विचार प्रत्येक घटकाचा, मग घरातील त्या बाधित घरातील प्रत्येक घटक आपल्यासोबत घेऊनच तो निर्णय आम्ही नक्की घेऊ.
खरं तर हे सगळं होत असताना इथला लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्यामध्ये समंजस असायला पाहिजे होतं. तो आत्ता जो तुम्ही जे अनुभव आहे पाठीमागच्या नानांनंतरचा जो काळ आहे याच्यामध्ये इथलं प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या सगळ्यांकडे कसं पाहताय? लोकप्रतिनिधी वचक आहे नाही काय?
मला वाटत नाही असं वचक वगैरे काय आहे, कारण नाना म्हणजे शहरात एकतर धूळमुक्त पंढरपूर आपल्याला करायचं आहे, खड्डेमुक्त करायचं आहे, त्याचबरोबर दहशतमुक्त पण करायचं आहे. आज शहरामध्ये छोट्या मोठ्या व्यापारी वर्गामध्ये वेगळ्या प्रकारची दहशत आहे. ज्या काही महिला आहेत ज्या स्वतःचा म्हणजे बचत गट उचलून तिथं व्यवसायाला उतरतात त्या लोकांच्या मनामध्ये नगरपालिकेत मार्फत होणाऱ्या म्हणजे त्यांना तिथं बसू दिलं जात नाही मंदिर परिसरात किंवा इतर कुठेही बसू दिलं जात नाही, त्या अनुषंगाने धरून एक जी दहशत आहे ती कुठेतरी घालवायची आहे. प्रत्येक व्यापारी वर्ग आहे, मग तो छोटा असू द्या मोठा असू द्या, त्या प्रत्येक व्यापारी वर्गाने एक स्वच्छ व्यापार त्यांचा जो उद्योग आहे तो एक भीती मुक्त केला पाहिजे असा एक माझा मानस आहे. आणि दुसरी गोष्ट मला सांगायचं आहे की आज बघताय की गुंडगिरी किती वाढली पंढरपूरमध्ये, ती गुंडगिरी कुठेतरी थांबली गेली पाहिजे, दहशत कमी झाली पाहिजे. मागे पाठीमागे बरेचसे प्रकार असे घडलेत की ज्याची आजपर्यंत म्हणजे साधी दखलही कुणी घेतली नाही. अशा प्रकारातून कुठेतरी काशी तीर्थक्षेत्र पंढरपूर आहे, दक्षिण काशी, ते त्याचं स्वरूप त्याला तिथं दिलं गेलं पाहिजे असा एक विचार आहे.
हे सगळं तुम्ही अनुभवातून बोलत असताना, लोकांच्या समस्या व्यथा जाणून घेत असताना नानांचं राजकारण कसं तुम्हाला जाऊन अनुभवता आलं?
नाना 2014 पासून मी सक्रिय राजकारणात नानांसोबत काम करायला मिळालं. मग तसं बघायला गेलं तर 2014च्या नानांची विधानसभा असू द्या, त्याच्यानंतर 19ची असू द्या, दादांची एक पोटनिवडणूक आणि आत्ताची 24ची इलेक्शन केली. नानांच्या 2 टर्म करत असताना त्यांचं काम, त्यांची कामाची पद्धत बघण्याची संधी मिळाली की लोकांच्या घरापर्यंत जाऊन काम करायची त्यांची एक वेगळी पद्धत होती की आमदार कसा असावा हे तालुक्याला नानांनी दाखवून दिलं की तळागाळातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचून कोरोनाच्या काळामध्ये एवढ्या क्षुल्लक गोष्टींसाठी नाना जरी घरी असली तरी मला एक किस्सा आठवतो नानांचा की नाना संध्याकाळच्या 8-9च्या दरम्यान घरी असताना त्यांना एक फोन आला होता की नाना असं असं मला बाहेर जायचं आहे आणि मला अडवलंय, ते पोलीस सोडत नाहीयेत. तर नानांनी विचारलं तुम्हाला कशाला जायचंय बाहेर? तर त्या समोरच्या व्यक्तीने सांगितलं की मला अंडी विकायला जायचंय. आणि म्हणजे त्याचा उदरनिर्वाह आहे तो अंडी विकणं, म्हणजे त्याच्यावर त्याला जे काही पैसे मिळणार आहेत त्याच्यावर त्याचा उदरनिर्वाह आहे. तर नाना म्हणाले किती अंडे आहेत? तर ते व्यक्ती म्हणाले 23 अंडे आहेत आणि ते विक्रीसाठी मला जायचे आहेत. म्हणजे अशा छोट्या गोष्टींची सुद्धा दखल नाना घेत होते. इथपर्यंत पोहोचून काम मलाही देखील करायचं आहे आणि तोच नानांचा विचारांचा वसा आणि वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे.
तर सर्वसामान्यांसाठी तुम्ही काम करत असताना भूमिका स्वतः मांडताय. आपण ज्यावेळेस उमेदवारी अर्ज भरल्यानंतर अनेक जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांनी मुलाखती दिल्या. काही उमेदवार जे आहेत त्यांना कसं बोलायचं हे सांगावं लागलं आणि त्यावरतीच समोरचे उमेदवार म्हणतात की आम्हाला कसं बोलायचं हे सांगण्यापेक्षा आमचं काम बोलतंय हे सांगितलं जातं. तर ह्या समोर जे उमेदवार आहेत ते तुम्हाला त्या विरोधकांकडं कसं बघतात या सगळ्या याच्याकडं?
आता त्यांना म्हणजे त्या माझ्या आई समान आहेत, समोरचे जे उमेदवार आहेत त्यांना म्हणजे बोलता येत नाही, म्हणजे मी पण एक महिला आहे, कुठेतरी मी ते हे करणं चुकीचं आहे. पण मला असं वाटतं की हे आरक्षण कुणासाठी आहे? महिलासाठी. आम्हाला संविधानाने अधिकार दिलेला आहे की हे महिलांनी हे राज्य करायला पाहिजे. मग कुठेतरी असं एक मनात हे वाटतं की बघा आताच तुम्ही जर त्यांच्यावर धाक लावणार असाल, उमेदवार म्हणून ज्या महिला आहेत त्यांच्यावर त्यांचे पती मागून हे करणार असतील, तर विचार करायला पाहिजे जनतेने की उद्या कारभार कोण करणार आहे? पती ना मिस्टर नगराध्यक्ष करणार आहेत की त्या स्वतः करणार आहेत? आणि ज्या स्वतः करणार असतील तर मी त्यांना म्हणजे एक आवाहन करते की आपण विकासाच्या मुद्द्यावर दोघी समोरासमोर बसू आणि जनतेला आवाहन करू.
खरं तर तुम्ही ही सक्षमपणे सगळे करत असताना एक गृहिणी आणि राजकारणी हे दोन्ही भूमिका कशा पद्धतीनं पार पडतात?
तसं बघायला गेलं तर
कारण घरी भाभींची जबाबदारी तुमच्याकडे आहे, दोन मुलं आहेत,
2 मुलं आहेत. तसं बघायला गेलं तर मला म्हणजे एक हे करायचं आहे की माझ्या मुलांवर थोडा अन्यायच होतो. पण हे सगळं करत असताना लोकांच्या भावनेचा विचार करते की नानांच्या जाण्यानंतर जी पोकळी निर्माण झाली की लोकांना तळागाळातील सर्वसामान्य लोकांना जी पोरकेपणाची भावना वाटत होती ती मला कुठेतरी त्यांना भासू द्यायची नव्हती. जसं माझं घर म्हणजे एक कुटुंब आहे, तसंच हे पंढरपूर शहर किंवा 2 तालुके देखील माझं कुटुंब म्हणूनच मी नानांनी काम केलेलं आणि मला देखील तसंच करायचं आहे. आणि ते करत असताना इथल्या तळागाळातील सगळ्या लोकांनी मला त्यांची मुलगी म्हणून पदराखाली घेतलेलं आहे आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत माझ्याकडून त्या पूर्ण करण्यासाठी मला 100% त्यांना वेळ द्यायचा आहे. म्हणजे बघा, तुम्ही जसं फील्डला काम करता, मग एखादा शिक्षक असतो, एखादा वकील असतो किंवा इतर कोणत्याही फील्डला ज्यावेळेस पुरुष काम करतो तेव्हा ते एक सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होतो, माहीत असेल तुम्हाला. सेवानिवृत्ती होते पुरुषाची, पण बाईची सेवानिवृत्ती कधीच होत नसते कुठल्याच, म्हणजे ती फील्डला कुठल्याही क्षेत्रात काम करू द्या, मग राजकीय असू द्या, इतर कुठलंही असू द्या क्षेत्र, त्या क्षेत्रात ती जेव्हा काम करते तेव्हा ती कधीच म्हणजे स्त्री सेवानिवृत्त होत नाही तिच्या कामातून, अविरतपणे तिचं काम चालू असतं आणि ती ऑलराऊंडर असते.
अविरतपणे तिचं काम सुरुवात असतं.
सगळ्या गोष्टी ती तेवढ्याच ताकदीने पेलू शकते.
आणि ही सगळीच करत असताना डॉक्टर प्रणिता भालके यांची खूप धावपळ होत असताना प्रकृतीकडे कुठं दुर्लक्ष होते की डाएट प्लॅन सुरू आहे?
नाही नाही, म्हणजे
कारण लग्नानंतरच्या डॉक्टर प्रणिता भालके आणि आत्ताचे प्रणिता भालके हा खूप चेंजेस आहे.
उलट मी लोकांसाठी जास्त पळलं जावं म्हणून म्हणजे म्हणजे डाएट प्लॅन केलाय. थोडेसे मध्यंतरी प्रकृती खालावली होती पित्ताशयाचं मला चहामुळे, लोकांचा आग्रह असतो चहा पिला जातो जास्त, त्याच्यामुळे कुठेतरी झालं होतं ते. पण ते करत असताना मी स्वतः असं ठरवलं की जरा डाएट करून आपण जास्त पळू शकतो.
तर राजकारणामध्ये आदर्श कोणाला मानतात?
सगळ्या जे काही फुले शाहू आंबेडकरांचे विचार आहेत ते मानून, तसंच आपले जे थोर पुरुष आहेत त्या सगळ्यांना, खरं तर मला मी म्हणजे नानांचा खूप मोठा लग्न अगोदरपासून फॅन आहे, त्यांना जास्त आदर्श मानते मी. त्यांची काम करण्याची पद्धत जी होती ना त्यालाच प्रेरित होऊन मी इथं म्हणजे प्रवास सुरू केलाय.
डॉक्टर प्रणिता भालके यांना पक्षीय राजकारणामध्ये रस आहे? जर असेल तर तुमचा अर्ज भरायला या ठिकाणी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे आल्या होत्या. तुम्ही तुमचा अर्ज भरत असताना विठ्ठल परिवर्तन विकास आघाडी यामधून एक भरलाय आणि अपक्ष एक म्हणून भरलाय. पक्षीय राजकारणामध्ये रस असेल तर तुम्ही समोरचा उमेदवार भाजपकडून अर्ज भरतोय आणि तुम्ही आघाडीवरती भरताय, काँग्रेसवरती अर्ज भरता आला असता?
नाही नाही, नाही, पक्षीय राजकारणात मला म्हणजे तसं हे नाहीये. मला काय म्हणजे माझं जे आहे ते लोकांना धरून आहे आणि कुठलाही पक्ष असू द्या, पण म्हणजे मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून ज्यावेळेस इथं आले तेव्हा मी एक निपक्षपाती माणूस म्हणून तिथं आलेली आहे. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा आईच्या भूमिकेत असला पाहिजे, त्याला सगळीच लोक सर्व समान असली पाहिजेत. म्हणजे उद्या मी काम करत असताना माझे काही नगरसेवक निवडून येणार असतील आणि समोरची काही येणार असतील, पण मला ज्यावेळेस मी तिथं नगराध्यक्ष म्हणून जाईल तेव्हा ते लोक माझे सगळे माझे आहेत. आणि काम करत असताना मी कुठल्याही कुणाच्या ठराविक लोकांची अडवणूक कधीही करणार नाही. आणि फील्डला काम करायचंय, एखाद्या नगरसेवकाची अडवणूक म्हणजे त्याच्या त्या वार्डाची अडवणूक होत असते आणि वार्ड म्हणजे सगळी जनता येत असते तिथं.
जनता आहे आणि ते सगळं धरून तुम्ही पुढे जाणार आहात.
म्हणून तर मी तुम्हाला सांगते की नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे तो आईच्या भूमिकेत असला पाहिजे. आईला कशी सगळी लेकरं समान असतात तशी.
तर खरं तर पंढरपूरच्या राजकारणाकडे, इथल्या नगरपालिकेकडे बघत असताना इथले दोन महत्त्वाचे प्रोजेक्ट आहेत. नमामी चंद्रभागेचा एक प्रोजेक्ट आहे आणि नामसंकीर्तन जो प्रकल्प सुरू आहे त्यासाठी आणखीन निधी कमी पडतो की जो 9 वर्षापूर्वी या ठिकाणी सुरू झाला. सुरुवातीला 40 कोटीचं ते बजेट होतं ना, आता ते 100 कोटीकडे बजेट गेले. तर हे प्रकल्प आणखीन अपूर्ण आहेत. भावी नगराध्यक्ष म्हणून या दोन प्रकल्पाकडे कशा पद्धतीनं पाहताय?
नक्कीच. नमामी चंद्रभागेचं सांगायचं म्हटलं तर तिथं बघताय की जेवढा निधी येऊन खर्च केला गेलेला आहे त्या मानाने तिथे स्वच्छता झालेली तुम्हाला दिसते का? तुम्ही तिथं बघताय की आज आपण चंद्रभागेच्या तीरावरती जातो तेव्हा अक्षरशः मूर्त्या ज्या आहेत देवाच्या, ज्यांना आपण म्हणजे दैवत मानतो, देव म्हणून पूजा करतो देवळात किंवा मंदिरात आपल्या देवघरात, त्या मूर्त्या म्हणजे दुभंगलेल्या अवस्थेत तिथं पडलेल्या आहेत आणि बरीचशी लोक ती तुडवत तिथं जातात. आणि खरंच कुठं तरी हे बघितल्यावर मनाला वेदना वाटती. म्हणावा असा निधी उपलब्ध होऊन सुद्धा चंद्रभागेची व्हावी अशी स्वच्छता झालेली नाही. खरं तर आपल्या शहराचं ते पावित्र्याचं ठिकाण आहे. बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे आपण बाहेर बघतो की मुंबईसारख्या ठिकाणी समुद्र आहे, त्या तटावरती, त्या समुद्र तीरावरती बरेचसे लोक निवांत बसायला म्हणून जातात. माझं एक असं म्हणजे स्वतःचं व्हिजन आहे की चंद्रभागा आहे ना आपल्या इथं, तर तिथली स्वच्छता तितक्याच ह्यानं झाली पाहिजे आणि तिथं तुम्ही एक जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांना निवांत बसण्यासाठी तिथं तुम्ही हाय मास्ट लावले गेले पाहिजेत त्या तीरावरती आणि छोटीशी बसण्यासाठी पण तिथं सोय केली गेली पाहिजे आणि ती चंद्रभागा स्वच्छच असली पाहिजे आणि त्याच्यासाठी त्या तुलनेत म्हणजे त्या गोष्टीला अनुसरून तिथं ठोस पाऊल उचलणं जाणं खूप गरजेचं आहे.
खरं तर तुम्ही हा जो प्रश्न मला त्याला जोडून प्रश्न पुढे घेतोय की पंढरपूरमध्ये जे काही उद्यान वगैरे आहेत, बालोद्यान आहेत, त्यांची अवस्था फारशी काही अशी चांगली असं वाटत नाही, त्याबद्दलची भूमिका काय?
नक्की. नाही, मला ग्रीन सिटी प्रोजेक्टवर काम करायचंच आहे आणि ते करणं खूप गरजेचं आहे. आज आपण आपल्या उपनगरात बघतोय, बऱ्याचशा बिल्डिंगच्या समोर ओपन स्पेस आहेत आणि ते कुठल्याही ठिकाणी डेव्हलप झालेले दिसत नाहीत. ते डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे की जेणेकरून त्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा जो वर्ग तिथं राहतो, छोटी मुलं आहेत, त्यांना खेळण्यासाठी छोटा पार्क असू द्या किंवा ज्येष्ठ नागरिकांना त्यांचा एक छोटासा ग्रुप असू शकतो, त्यांना तिथं बसण्यासाठी किंवा त्यांचा विरंगुळ्याचा टाइम आहे तो घालवण्यासाठी त्या उद्यानांची डेव्हलपमेंट होणं खूप गरजेचं आहे.
खरं तर सातत्यानं विरोधक तुमच्याबद्दल बोलत असताना आणखीन म्हणतात की सहानुभूतीची लाट आहे. खरंच ही सहानुभूती लाट आहे की काय सांगाल विरोधकांना यावरती?
आता सहानुभूतीचा जो प्रश्न आहे तो लोकांना तेवढं प्रेम द्यावं पण लागतं ना. सहानुभूती असण्यासाठी, वाटण्यासाठी तितकं खोलवर प्रेम द्यावं लागतं तर सहानुभूती वाटते. नानांनी लोकांना तेवढं प्रेम दिलंय आणि त्यांच्याबद्दलची सहानुभूती 5 वर्षानंतर आहे म्हणजे त्यांनी काम किती केलं असेल हे पण विरोधकांनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मग अगोदरच्या लोकांनी काम केलं असतं त्यांची सहानुभूती तितकीच वाढली असती ना. सहानुभूतीची लाट असेल, 100% असेल, पण त्याबरोबर प्रणिता भालके म्हणून मी ग्राउंडला काम केलेलं आहे ना, त्याच्या कामाच्या जोरावर पण माझं तिथं नाव झालेलं आहे.
नाव झाले ओळख झाले. खरं तर प्रणिती भालकेंना ग्राउंडवर उतरण्यासाठी अनेक वेळा जे भगीरथ दादा आहे ते not reachable राहिले. विठ्ठलची निवडणूक असेल, पोटनिवडणूक झाली असेल, खरं तर दादा not reachable राहिल्यामुळं डॉक्टर प्रणिती भालकेंना स्पेस मिळाला असं वाटतं?
अजिबात नाही ना, दादा not reachable हा विरोधकांनी पसरवलेला एक नरेटिव्ह आहे. फील्डवर काम करत असताना दादांच्या सपोर्टशिवाय किंवा त्यांच्या पाठिंबाशिवाय थोडीच मी इथं उतरलेली आहे.
नाही, दादांच्या
आम्ही दोघांनी मिळून काम केलेलं आहे फील्डवर. पण काय झालेलं आहे की विरोधकांना कदाचित दादांच्या बद्दल काहीतरी भीती वाटत असेल, त्याच्यामुळे त्यांनी जो सेटअप केला की दादा not reachable आहेत.
नाही, पण ते बरं ना,
तसं बघायला गेलं तर आमचे जे फेसबुक आहे, सोशल मीडिया आहे, त्याच्यावरती दादांच्या पोस्ट बघू शकता की वेळोवेळी ज्या त्या भागात कुठं काय अडचणीची परिस्थिती निर्माण झालेली त्यावेळेस दादा वेळोवेळी तिथे उभा राहिलेले आहेत.
दादा उभे राहिले असतील पण दादांच्या पाठीमागं सुद्धा प्रणिती भालकेंनी खिंड अनेक वेळा लढवली आहे, पण तो प्लस पॉईंट ठरलाच का मग दादा Not reachable असले तरी प्रणिती भालके तिकडे लढवू शकतात.
मी दादांना not reachable म्हणू शकत नाही, कारण आम्ही दोघांनी मिळून काम केलेलं आहे आणि हा विरोधकांचा नरेटिव्ह आहे.
तर इथल्या आरोग्य आणि शिक्षण व्यवस्थेबद्दल काय प्रश्न आहेत? कारण ज्या नगरपालिकेच्या शाळा आहेत, नगरपालिकेचा दवाखाना आहे, हे खूप मोठे प्रश्न आहेत तिथल्या सर्वसामान्यांचे. या आरोग्य आणि शिक्षणाकडे कसं बघतात?
नक्कीच. नगरपालिकेच्या शाळांची सध्याची जी अवस्था आहे ना, ती अतिशय वाईट आहे. ज्या सर्वसामान्य लोकांची मुलं तिथे शिकतात त्या अनुषंगाने तिथल्या शाळेची इतकी वाईट अवस्था आहे की साधे शिक्षक सुद्धा नीट तिथे नाही आहेत. तुम्ही कुठल्याही नगरपालिकेच्या शाळेत तिथं जाऊन सर्वे करा की अक्षरशः डुकरं घाण माजलेली आहे त्या शाळेच्या समोर आणि ज्या लोकांची मुलं तिथे आपल्या सर्वसामान्यांची मुलं तिथे शिकतात, आज तो कुठेतरी वर्ग त्या शाळेपासून इकडे दुर्लक्षित होऊन छोटी छोटी मुलं ते गंध लावायला वगैरे किंवा दुसऱ्या गोष्टीकडे प्रवृत्त व्हायला लागले. तेथून कुठेतरी त्याच्यावर बारकाईने, खरं तर तिथंच जास्त बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे की नगरपालिकेची जी शाळा आहे त्यांची सुधारणा करून आपल्या तळागाळातील सर्वसामान्यांची सर्व पोरं तिथं कशी शिक्षित होतील आणि शिक्षकांची देखील भरती करत असताना एक उच्च शिक्षित चांगला सुसंस्कृत शिक्षक तिथं देणं गरजेचं आहे. तरच कुठं छोटी मुलं जी आहेत ती आपल्या उद्याच्या देशाचं भविष्य आहेत आणि त्या अनुषंगाने आपल्याला तिथं ठोस पाऊल उचलणं खूप गरजेचं आहे की गेली 40 वर्षाच्या सत्तेच्या कारभारात तिथं ते झालेलं नाहीये.
40 वर्षात त्या पद्धतीनं झालं नाही.
झाले नाही, नाही झालेलं.
खरं तर ही निवडणूक होत असताना खुल्या प्रवर्गावरती महिला ही आरक्षण निघाले, प्रतिस्पर्धी भाजप याच्याकडून ओपन जागेवरती ओबीसी चेहरा या ठिकाणी उभा केला आहे. जातीय राजकारण कुठे खेळलं गेलं जाते, ओबीसी कार्ड, जरांगे फॅक्टर ह्या गोष्टी काही परिणामकारक ठरतील असं वाटतंय याच्यामध्ये?
नाही, मला तसं काही वाटत नाही. कदाचित भाजपला ते तसं वाटत असेल, पण मला नाही तसं वाटत. आपण सर्वसामान्यांचं, बहुजनांचं का नेतृत्व करणारी लोक आहोत. काम करत असताना भालके म्हणजे नानांनी स्वतः भालके म्हणून काम करत असताना कधी कुठल्याही जातीपातीचं राजकारण आम्ही केलेलं नाही, यापुढे आम्ही करणार नाही. मी वेळोवेळी सगळ्यांना सांगत आले की माझ्या दृष्टिकोनातून एक मी सुशिक्षित व्यक्ती म्हणून माझ्या अनुषंगाने एक माणूस ही जात असली पाहिजे आणि माणुसकी हा धर्म असला पाहिजे, तरच एक सामाजिक एकोपा आपल्या भागामध्ये किंवा आपल्या देशात राहू शकतो असं मला वाटतं.
हा सामाजिक एकोपा पुढे घेऊन जात असताना पंढरपूरकरांकडून काय अपेक्षा आहेत?
पंढरपूरकरांना मला एवढंच म्हणजे एक विनंती करायची आहे की काम करणारा माणूस आणि तुमच्यापर्यंत येऊन पोहोचणारा माणसाला तुम्ही संधी द्यावी. गेली 40 वर्ष तुम्ही त्या लोकांना संधी दिली, तुमच्या माध्यमातून ते निवडून आलेले आहेत. लेकिन मला एवढंच सांगायचं आहे की काम पण तिथंच आहे, तसंच आहे की 40 वर्षापूर्वीचं पंढरपूर आणि आत्ताचं पंढरपूर तसंच आहे. आमचे पाहुणे रावळे ज्यावेळेस, आता माझ्या लग्नाला 13 वर्ष झालेली आहेत, आमचे पाहुणे ज्यावेळेस इकडे येतात तेव्हा म्हणतात की अरे तुमचं पंढरपूर अजूनही तसंच आहे. तर ही भावना कुठेतरी बदलायची असेल तर पंढरपूरकरांना मला आव्हान करायचंय की तुमचं एक मत हे पंढरपूर बदलू शकतं, आपल्या पंढरपूर विकासाच्या दृष्टी पावलाने एक पाऊल पुढे टाकू शकतं. तर तुमच्या एका मताची ताकद तुम्ही ओळखावी आणि माझ्यासारख्या तुमच्यासाठी काम करू पाहणाऱ्या एका सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही साथ द्यावी, मला एक संधी द्यावी आणि तुमच्या तुमच्या साथीने मी पंढरपूरच्या विकासाचं एक पाऊल पुढे टाकत आहे, तर त्यासाठी तुम्ही माझ्यासोबत यावं असं एक आव्हान मी करते.
खरं तर शेवटाच एक प्रश्न घेतो. तुम्ही अर्ज भरल्यानंतर एक प्रतिक्रिया दिली होती की मी 3 तारखेला नगराध्यक्ष म्हणून नगरपालिकेमध्ये येईन. हा कॉन्फिडन्स कुठून येतो आणि नगराध्यक्ष पदाची भूमिका स्वीकारल्यानंतर पहिलं काम काय असेल डॉक्टर प्रणिता भालके यांचं?
हा कॉन्फिडन्स मला माझ्या लोकांकडून येतो, कारण डिरेक्ट मतदारांसोबत माझं कॉन्टॅक्ट आहे. गेली 10 वर्ष काम करत असताना सर्व तळागाळातील प्रत्येक घटकाला धरून काम केलेलं आहे मी. मग खाली अंबाबाई पटांगणाचा खालचा पास तिकडचा भाग असून उपनगरापर्यंत त्या प्रत्येक घटकाला धरून काम केलेलं आहे. त्यामुळे हा कॉन्फिडन्स हा माझ्या लोकांनी मला दिलेला आहे. आणि कामाची सुरुवात मी त्या दिवशीच अर्ज भरल्यावर सांगितलं की नगरपालिकेच्या इमारतीपासून मला सुरुवात करावी लागणार आहे आणि मी नगरपालिकेच्या इमारतीपासून सुरुवात करून आपल्या शहरातील सर्व ज्या काही गोष्टी रखडल्यात 40 वर्षापासून त्या मला पूर्ण करायच्या आहेत आणि त्याच्यासाठी मला पंढरपूरकरांची साथ हवी.
हे सगळं होत असताना डॉक्टर प्रणिती भालके या नावाला भाजप घाबरले?
आता तो त्यांचा विषय आहे, मला कोणी घाबरावं असं मी काही डॉन नाही. मी काम करणारा सर्वसामान्य तळागाळातील कार्यकर्ता आहे आणि काम करणाऱ्या व्यक्तीला जर ते घाबरत असतील तर हे चुकीची गोष्ट आहे. त्यांनी विचार करायला पाहिजे. त्यांना ही त्यांना विचार करण्यासारखी गोष्ट आहे की मी कामाचा माणूस आहे, काम करणाऱ्या माणसाला घाबरायची काय गरज आहे?
काहीच घाबरायची गरज नाही.
काय गरज नाही. मग त्यांना असं आहे का काय काम नाही करू द्यायचं?
खरं तर इथला एक महत्त्वाचा जो प्रकल्प आहे, पंतप्रधान आवास योजनेचा जो प्रकल्प आहे तो रखडलेला आहे. जिथं सर्वसामान्यांना घर मिळू शकतं, की चुकीच्या जागी तो उभारला आहे असं सर्व मत आहे.
अगदी अगदी अगदी.
त्याकडं एक सक्षम उमेदवार किंवा नगराध्यक्ष म्हणून कसं पाहता भावी नगराध्यक्ष म्हणून?
मुळात तो पंतप्रधान आवास योजनेचा प्रकल्प आहे तो चुकीच्या ठिकाणी आहे. तिथं तुम्ही ती पूररेषेच्या भागात बांधलेला आहे आणि तिथं बघताय तुम्ही की थोडं जरी पाऊस पडला तर डबके तयार होतात. म्हणजे तळ मला म्हणजे एक तर तो चुकीच्या ठिकाणी बांधला आहे आणि त्याची जी कॉस्ट ठेवलेली आहे त्यांनी अतिशय जास्तच ठेवलेली आहे.
तुमची भूमिका काय असणार आहे उद्याच्या लढ्यात?
सर्वसामान्य लोकांना ती परवडणारी अजिबात नाही. काही काही तर तिथं घरं त्यांनी घेतलेली आहे, बुकिंग झालेलं आहे आणि त्यांना नंतर ती घरच मिळत नाहीयेत सध्या. आपण बुकिंगचे जे डिपॉझिट पण भरलेले आहे ती सुद्धा नगरपालिकेने त्यांना परत केलेली नाही. त्याच्यात सुद्धा त्यांनी म्हणजे कटिंग केलेलं आहे. हे कुठेतरी चुकीचं आहे. गोरगरीब लोकांनी त्यांच्या व्यवसायातून म्हणजे त्यांच्या तुटपुंच्या ह्याच्यातून काढून ठेवलेला पैसा असतो, साठवलेला असतो आणि तो कुठेतरी एक आपल्याला चांगलं घर मिळावं या दृष्टिकोनातून तिथं लावलेला असतो. त्या लोकांसाठी माझा एक हे असणार आहे की तिथं तिथं जे बाधित लोक झालेत की भले ते 2 लोक असू द्या, त्यांना कुठेतरी न्याय मिळवून द्यायचं माझी एक इच्छा आहे.
खऱ्या अर्थानं ह्या होत्या पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणाऱ्या डॉक्टर प्रणिती भालके. खरं तर तुम्ही आलात, आरोग्य, शिक्षण, इथली व्यवस्था या संदर्भात आमच्याशी चर्चा केली. तुमचं व्हिजन आहे ते व्हिजन या ठिकाणी मांडलं, आम्हाला वेळ दिलात, आमचे संवाद साधलात, त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार.
धन्यवाद.